गेरा पुणे रेसिडेन्शियल रिअल्टी रिपोर्ट सादर. पुणे, गोवा, बेंगळुरू आणि कॅलिफोर्नियामधील प्रीमियम निवासी आणि व्यावसायिक रिअल इस्टेटमध्ये आघाडीवर असलेल्या गेरा डेव्हलपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड ने आज त्यांच्या द्वैवार्षिक अहवालाची जुलै 2025 आवृत्ती, गेरा पुणे निवासी रिअल्टी अहवाल प्रकाशित केला. पुण्यातील एकमेव जनगणना आधारित रिअल इस्टेट अभ्यास, जो 14 वर्षांपासून चालत आहे आणि २,३००हून अधिक प्रकल्प आणि ३ लाखांहून अधिक बांधकामामधील घरांचा समावेश करतो, हा अहवाल जून 2025 रोजी संपलेल्या 12 महिन्यांच्या बाजारपेठेच्या गतिशीलतेचा अधिकृत डेटा चालित दृष्टिकोन सादर करण्यात आला आहे. या वर्षीचा अहवाल पुण्याच्या निवासी रिअल इस्टेट व्यवसायामध्ये लक्षणीय बदल दर्शवितो. किमती, विक्री आणि पुरवठ्यात 7 वर्षांच्या सातत्यपूर्ण वाढीनंतर, बाजारपेठ स्टिकर शॉक, वाढत्या किमती आणि वाढत्या घरांच्या आकारांच्या एकत्रित परिणामामुळे एकत्रित होण्याच्या टप्प्याचा अनुभव घेत आहे. वर्षानुवर्षे किमती 7.31% ने वाढल्या असल्या तरी, एकूण तिकिटांच्या आकारात यामुळे लक्षणीय वाढ झाली आहे. गेल्या 5 वर्षांत किमती 40% आणि सरासरी घरांच्या आकारात 25% वाढ झाली आहे, ज्यामुळे सरासरी किमतीत एकूण 76% वाढ झाली आहे. परिणामी बजेट आणि उच्च मध्यम श्रेणीतील खरेदीदारांना परवडणाऱ्या आव्हानांचा सामना करावा लागत आहे, तर श्रीमंत खरेदीदार मोठ्या, अधिक आरामदायी घरांकडे आकर्षित होत आहेत. बाजारातील बदलांबद्दल बोलताना गेरा डेव्हलपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्री रोहित गेरा म्हणाले, "एकूण तिकिटांच्या आकारात, ज्याला आम्ही स्टिकर शॉक म्हणतो, त्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचे आम्हाला दिसून येत आहे. गेल्या 6 महिन्यांत व्याजदर कमी झाले असले तरी परवडणारी घरे ही चिंतेची बाब आहे, कारण खरेदीदारांसाठी एकूण खर्च 5 वर्षांत 76% वाढला आहे. स्टिकरच्या किमतीत झालेल्या प्रचंड वाढीमुळे स्टिकर शॉक निर्माण झाला आहे आणि त्यामुळे लोकांना खरेदीचा निर्णय मंदावला असून घरांची मागणी कमी झाली आहे. यामुळे नवीन लाँचिंग मंदावत आणि कॉन्फिगरेशन रिकॅलिब्रेट करून विकासक सावधगिरीने प्रतिसाद देत आहेत. मला अपेक्षा आहे की लहान घरांचे आकार बाजारात परत येतील, ज्यामुळे किमतीतील सुधारणांद्वारे नव्हे तर कॉम्पॅक्ट पण कार्यक्षम लेआउट देऊन घरे अधिक परवडतील. खरेदीदारांसाठी ही एक महत्त्वाची वेळ असून मजबूत आर्थिक स्थिरता असलेल्या विकासकांकडून प्रकल्प निवडणे हे पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाचे ठरणार आहे. बाजारातील ट्रेंड आणि विश्लेषण. रिप्लेसमेंट रेशो: 1.08चा रिप्लेसमेंट रेशो हा बाजारातील किंचित जास्त पुरवठा दर्शवितो. रिअल इस्टेटसारख्या चक्रीय बाजारपेठेत सौम्य जास्त पुरवठा अखेर स्वतःला सुधारतो आणि बाजारातील समतोल स्थिरता आणतो. नवीन प्रकल्पाच्या किमती: गेल्या वर्षीच्या तुलनेत नवीन प्रकल्पाच्या किमती 4.73% ने कमी झाल्या आहेत, तर एकूण बाजारपेठ अजूनही वरच्या ट्रेंडवर आहे. पूर्व पुण्याच्या किमती वाढल्या. पूर्व पुण्यात शहरात सर्वाधिक किमती वाढ नोंदवली गेली. 9.6% वाढ झाली असून त्यानंतर पश्चिम पुण्याचा क्रमांक लागतो, ज्यामध्ये 6.8% ने वाढ झाली आहे. प्रकल्प व्यवसाय: पुण्यात आता 2605 निवासी प्रकल्प विकासाधीन आहेत, जे जून 2024च्या तुलनेत 6.7% जास्तने वाढले आहेत.
सारे इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पुणे में है, तो इसमें कौन सा एरिया खास करके लोगों के लिए चॉइस होना चाहिए, अफोर्डेबल होना चाहिए?
धन्यवाद. Pune 24 News. जय श्री.
देखिए, ईस्ट और वेस्ट पूना में लोग वहां घर खरीदते हैं जहां सबसे ज्यादा जॉब क्रिएशन होता है, क्योंकि लोग वहां काम करने के लिए आते हैं. अब अगर आप ईस्ट और वेस्ट पूना में देखेंगे तो खराडी एरिया और उस बेल्ट में there is job creation because of IT. अगर आप वेस्ट में देखेंगे, वो हिंजेवाड़ी का एरिया था, राइट? अब हिंजेवाड़ी के जो एरिया में जो IT का जो जॉब क्रिएशन है, वो कम हो चुका है, लेकिन हिंजेवाड़ी में जो मेट्रो के वजह से वो इम्पैक्ट आएगा. तो जॉब क्रिएशन और इंफ्रास्ट्रक्चर और ट्रैफिक इंफ्रास्ट्रक्चर, मेट्रो हो, रोड हो, उसके वो मेन डायनामिक्स वही है लोगों के लिए घर के लिए. अब मैं आपको स्पेसिफिक लोकेशन के बारे में नहीं बता सकता, क्योंकि हमारे प्रोजेक्ट अलग अलग लोकेशन में है और मैं उसके बारे में बात करूंगा तो लोग सोचेंगे कि मैं हमारे प्रोजेक्ट के लिए बोल रहा हूं, कह रहा हूं. लेकिन बात जो फैक्ट है कि हम जो जिस जगह पे प्रोजेक्ट्स ढूंढते हैं, it is based on infrastructure, it is based on accessibility. So we are in those locations, but for me to talk about that might not be correct. Thank you very much.